नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Tikhat chatni चॅनलमध्ये. आज आपण बनवलेलं एकदम पारंपरिक पद्धतीने, अस्सल पद्धतीने झिरकं. साहित्य काढून घेतले, हिरव्या मिरच्या, लसूण, टोमॅटो, कांदा आणि शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. शेंगदाणे कधीही आपण भाजीमध्ये भाजूनच वापरायचे, कोणी कोणी कच्चेही वापरतं, पण आपण जेव्हा शेंगदाणे भाजून वापरतो ना तेव्हा पित्त होत नाही. ज्यांना पित्ताचा प्रॉब्लेम असतो त्यांनी कधीही शेंगदाण्याची भाजी खाताना शेंगदाणे पहिले भाजून घ्यायचे आणि मगच भाजीमध्ये टाकायचे. शेंगदाणे भाजून झालेत आपल्याला, पाहू शकता तुम्ही. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, बघू शकता. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे और तुमच्या मिरच्या जितक्या तिखट आहे त्या हिशोबाने तुम्ही मिरच्या घ्या. सात आठ मिरच्या घेतल्यात मी, कारण की त्या एवढ्या तिखट नव्हत्या. लसूण घ्यायचा आहे सोलून, न सोलता टाकला तरी चालणारच आहे. एक ते दीड टोमॅटो घेतले. टोमॅटो मोठे होते त्यामुळं मी एक घेतला आणि दुसरा अर्धा घेतला आहे. तुमचे मीडियम साईजचे टोमॅटो असले तर तुम्ही दोन घ्या. मी दोन कांदे घेतले. खूप सोपी पद्धत आहे, बघू शकता. आणि झिरकं हे सगळ्यांनाच बनवता येतं, पण काही घरात बनवत नाहीत, कारण की कोणाकोणाला आवडत नाही. मसाला आपल्याला दळून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे बारीक दळून घ्यायचे, एकदम बारीक फाईन पेस्ट घ्यायची, बघू शकता. फोडणी द्यायची आहे. राई टाकली आहे आपण कढईमध्ये. राई तडतडली की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे.
टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. आता इथे या स्टेपला आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा मऊ शिजले जाणार आहे. मऊ परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित आपल्याला त्याला बारीक करून घ्यायचं आहे, कारण की लहान मुलं कांदा टोमॅटो दाताखाली आल्यावर खात नाहीत. खूप सोपी पद्धत आहे आणि सगळ्यांनाच जमतं. आम्ही खूप टायमाने बनवलं आहे. बघू शकता कांदा आणि टोमॅटो परतून झालं आहे. आपण जे वाटण केलेलं आहे लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं, हे आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला हळद आणि धना पावडर टाकायची आहे, दुसरं काहीच टाकायचं नाही आहे, कारण की आपण हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळं आपल्याला लाल मिरची टाकायची नाही आहे त्यात. तुम्हाला लागेल तेवढं पाणी तुम्ही यात ॲड करू शकता. बघू शकता छान उकळी काढून घ्यायची आहे आणि वरून आपल्याला त्यावर मस्त कोथिंबीरने गार्निश करून घ्यायचे आहे. खूप छान झालेलं आहे, एकदा नक्की ट्राय करा. ताट वाढवून घेऊया. आपलं ताट रेडी आहे, बाजरीची भाकर, भात आणि झिरकं. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.